नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
तू मिळावी अशी भाग चोवीस. थोड्या वेळाने त्या माणसांनी सुकृतीला आमच्यावर नजर ठेवायला सांगितली आणि ते बाहेर गेले. आम्ही सगळे तिला हाक मारून वास्तवात आणण्याचा प्रयत्न करत होतो आणि ती आलीसुद्धा. तिनेच माझ्या एका हाताची गाठ सोडली. पण तेवढ्यात बाहेरून कोणाचा तरी आवाज आला आणि माहितीये तो आवाज कोणाचा होता? शालिनीने रागीट नजर सगळ्यांवरून फिरवली. काकीसाहेब, आत्ता तरी बोलाल का? तिने नजर कृपावर थांबवली. सगळ्यांच्याच चेहऱ्यावर आश्चर्यकारक भाव उमटले. मी? बाळा, काहीतरी गैरसमज झालाय तुला. कृपा तिच्याजवळ आल्या. गैरसमज? त्याच गैरसमजात तर इतके दिवस जगताय सगळी. पण आज तो गैरसमज दूर झालाय. मला चांगलंच आठवतंय, सुकृतीला तुमची माणसं जबरदस्ती तिथून घेऊन गेली होती. आणि नंतर गावकऱ्यांचा आवाज यायला लागला तसं स्वतःला चांगलं सिद्ध करण्यासाठी तुम्ही खोटा गोळीबार केलात. मला सोडवून तुम्ही तुमच्या माणसासोबत पाठवून दिलं आणि माझ्या जागी गावातल्या दुसऱ्या मुलीला आगीत टाकलं. शालिनीचे डोळे आग ओकत होते. अहो, तुम्ही तरी बोला ना. हे ऐकण्याआधी मी मरून जायला हवं होतं. कृपा कल्पेशकडे गेल्या. त्या जोरात रडत होत्या. तुम्हाला कधीच शंका आली नाही की तुमच्या आधी ह्या त्या जागी कशा पोहोचल्या होत्या? शालिनी म्हणाली. आत्ता विक्रमला क्लिक झालं. ज्या दिवशी हे सगळं घडलेलं त्यावेळी कृपा तर गायबच झालेल्या. देवीची आराधना करायला जाते सांगून त्या गेल्या त्या आल्याच नव्हत्या. हे जे तंत्रमंत्र आहे ना ते सुकृतीला नाही या काकीसाहेबांना येतंय. त्या आहेत या सगळ्यामागे. शालिनीने त्यांना ओढत आणलं आणि एक कानाखाली मारली. शालिनी! अभिने तिला पकडलं. पोलीस आपलं काम करतील. त्याने तिला एका बाजूने मिठीत घेतलं. कल्पेश आणि विक्रम फक्त शांत राहून बघत होते. शालिनीच्या बोलण्यावर शंका घेण्याचा विषयच नव्हता. ती खरंच बोलत होती. गेली कित्येक वर्षं त्यांनी ज्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं होतं त्याचे परिणाम होते हे. मी सोडणार नाही तुला. माझ्या एवढ्या वर्षांच्या प्लॅनवर पाणी सोडलं तू. कशाला आली तू? हां, कशाला आली? ह्या घरची मोठी सून मी आहे. ह्या सगळ्या प्रॉपर्टीवर माझा, माझ्या नवऱ्याचा आणि मुलाचा अधिकार आहे. तरी तरी सगळं कोणाला मिळालं? तुझ्या बाबांना? कशाला म्हणून? आमच्यात काय कमी होती? राणीसाहेब मी बनणार होते. पण गावात मोठा मान कोणाला मिळाला? तुझ्या आईला. आणि आता राजकुमारी बनून तू सगळी प्रॉपर्टी हडपायला आलीस. आम्ही काय फक्त गुलामी करायची? कृपा भडकल्या. एवढ्या वर्षांची भडास एकत्रच बाहेर येत होती. त्यांच्या बोलण्याने विक्रम शॉक झाला. त्याच्या आईच्या मनात एवढा कडवटपणा असेल हा त्याने विचारच केला नव्हता. आई, मी आत्तापर्यंत ह्या प्रॉपर्टीसाठी जगलो नाहीये. मला हवं असतं ना तर मी कधीच सगळं माझ्या नावावर केलं असतं. पण मला माझी बहीण जास्त प्रिय आहे. माझा परिवार. आणि दुःखद गोष्ट ही आहे की एवढं वर्ष सगळ्यांसोबत राहून तुझ्या मनात ही हाव निर्माण झाली. विक्रम बोलला.
हम्म, तुला नाही समजणार पैशाचं महत्त्व. ह्यांना विचार. एक एक पैशासाठी हिच्या बाबांकडे भीक मागायला लागायची आम्हाला. आणि हिची आई? ती मात्र सगळ्या कार्यक्रमांना नवीन साड्या, नवीन दागिने घालून मिरवायची. माझ्यावर हसायची सगळी गावातली माणसं. कृपा बोलल्या. तोंड बंद करा कृपा. वहिनीसाहेबांनी कधीच आम्हाला दुय्यम वागणूक दिली नाही. तुम्हालासुद्धा कायम त्या स्वतःहून नवीन दागिने द्यायच्या आणि स्वतःपेक्षा जास्त त्यांनी तुमच्यासाठी केले. अरे माझ्या भावाने तर स्वतःहून माझ्या नावावर जमीन केली होती. त्यांनी कधीही पैशाची हाव केली नाही. तू तू आमच्या परिवाराला खाल्लंस. चुकी झाली माझ्याकडून जे मी तुझ्यासारख्या बाईसोबत लग्न केलं. कल्पेश खूप भडकले होते. कृपावर रागीट नजर टाकत ते सरळ आत रूममध्ये निघून गेले. बघितलात, आता तुमच्यासोबत कोणी नाहीये. पैसा अशावेळी काही कामाला येत नाही काकीसाहेब. आता बसा जेलमध्ये. शेवटपर्यंत तुम्ही बाहेर येणार नाही ह्याची काळजी घेतलीय मी. शालिनीने इन्स्पेक्टरला इशारा केला तसं त्यांनी कृपाच्या हातात बेड्या घातल्या. त्या धुसफुसतच बाहेर गेल्या. भाई. शालिनीने विक्रमला मिठी मारली. I am sorry गुडिया. विक्रम बोलला. भाई, तुमची काहीच चुकी नव्हती. कदाचित माझ्या नशिबातच हे लिहिलं होतं. शालिनी बोलली. राजकुमारी, आता एवढ्यात तुम्ही जाऊ नका. एका गावकऱ्याने सांगितलं तसं शालिनीने अभिकडे बघितलं. त्याने नजरेनेच होकार दिला तसं ती हसली. हळूहळू सगळेजण गेले. शालिनीने वरच्या तीन रूम ज्या कृपाने एवढी वर्ष बंद ठेवल्या होत्या त्या नोकरांकडून साफ करून घेतल्या. तिच्या आईबाबांच्या, बहिणीच्या खूप आठवणी होत्या तिथे. तिथलेच फोटो, तिची आई लिहीत असलेली डायरी वाचून तिला सगळं आठवलं होतं. अभि रात्री रूममध्ये आला तर शालिनी फोनमध्ये काहीतरी बघत होती. डोळ्यात पाणी जमा झालं होतं. त्याने मागून बघितलं तर ती छोट्या बाळाचा फोटो बघत होती. सुस्कारा सोडत त्याने तिला मिठीत घेतलं. अभि. ती रडायलाच लागली. जे झालं ते नाही ना बदलू शकत आपण. कदाचित त्याचं आयुष्य तेवढंच होतं. आपण त्यात काहीच करू शकत नाही. त्याने तिला घट्ट उराशी कवटाळलं. पण कितीही समजावलं तरी तिचं आईचं मन थोडंच असं मानणार होतं. स्वतःच्या बाळाला असं गमावणं ह्याच्यापेक्षा जास्त दुःखद काय होतं तिच्यासाठी? पण ह्यात तो तरी काय करणार होता? त्याची काही वेगळी अवस्था थोडीच होती. तोसुद्धा बाप बनणार होता. निदान तिला त्या बाळासोबत काही क्षण तरी घालवायला मिळाले होते. पण त्याचं? त्याला तर ते ह्या जगातून निघून गेल्यावर समजलं होतं. तिच्यासमोर स्ट्राँग दाखवत असला तरी तो सुद्धा मनातून तेवढाच रडत होता. शांत हो सोना. त्याने तिला बेडवर बसवत पाणी पाजलं. त्याची काय चुकी होती अभि? देवाने त्याला का बोलावून घेतलं? माझं बाळ. ती पुन्हा त्याच्या मिठीत हमसून हमसून रडायला लागली. ह्यावेळी त्याच्या डोळ्यातून पण चुकार अश्रू आलाच. रडून काही होणार नाहीये. डॉक्टरांनी तुला काळजी घ्यायला सांगितले. तुला असं त्रासात बघून मला पण भीती वाटतेय. अभिने तिच्या गालावरचं पाणी पुसलं आणि तसंच मिठीत घेऊन बेडवर पहुडला. तिचं त्याच्या छातीवर तोंड दाबून रडणं चालूच होतं. कितीही समजावलं तरी ते दुःख एवढ्यात पचण्यासारखं नव्हतं तिच्यासाठी. उशिरा कधीतरी रडून रडून ती तशीच झोपी गेली. अभिने व्यवस्थित दोघांवरून ब्लँकेट घेतलं. तिच्या गालावरचं ते सुकलेलं पाणी त्याला स्वस्थ राहू देत नव्हतं.
त्याला सकाळीच जाग आली ती फोनच्या रिंगने. शालिनीला व्यवस्थित झोपवून तो गॅलरीमध्ये आला. सर, विमल काल रात्री मेला. त्याच्या गार्डचा फोन होता. हम्म. तो जास्त काही बोलला नाही आणि फोन ठेवला. सध्यातरी सगळ्या संकटाचं वावटळ दूर झालं होतं. दीर्घ श्वास घेत त्याने आत शांत झोपलेल्या शालिनीकडे बघितलं. सूर्याची किरणं पडल्यामुळे तिचा चेहरा चमकत होता. खूप दिवसांनी हा क्षण आला होता. गेल्या काही महिन्यांपासून त्यांच्या आयुष्यात एवढ्या घडामोडी झाल्या होत्या की एकत्र वेळच घालवता आला नव्हता. तिच्या बाजूला गुडघ्यावर बसत त्याने चेहऱ्यावर आलेली केसांची बट बाजूला केली तसं ती नाकावर हात घासत कूस पालटून झोपली. तो हसला. त्याने मागूनच अलगद तिच्या मानेवर गुदगुल्या केल्या तसं झोपेतच हसत तिने अंग आकसून घेतलं. शालिनी. हळूच हाक मारत त्याने कानावर किस केलं. हां. तिने पूर्ण अंगावर ब्लँकेट ओढून घेतलं. उठते ना? त्याने तिच्या चेहऱ्यावरून ब्लँकेट बाजूला केलं. झोपू दे ना मला. तिने त्याचा हात झटकत पुन्हा ब्लँकेट घ्यायचा प्रयत्न केला पण तोपर्यंत अभिने तिच्या पूर्ण अंगावरून ब्लँकेट काढून टाकलं होतं. अभि, जा ना. ती तशीच उशीत तोंड खुपसून झोपली. मी खरंच जातोय हां. अभिने मुद्दाम जमिनीवर पाय आपटले. हो. तिने झोपेत हुंकार भरला. मी चाललो, आता येणारच नाही. तो तिथून उठला. शालिनीने हळूच एक डोळा उघडला. हे खरंच गेले? तिने रूममध्ये नजर फिरवली तर कोणीच नव्हतं. बेडवरून उतरून तिने गॅलरीमध्ये बघितलं तरीही कोणी नव्हतं. अभि. ती दरवाजाकडे जातच होती की त्याने मागून तिला पोटात हात घालून उचलून घेतलं. अभि, अशी मस्ती कोणी करतं का? तिने त्याच्या हातावर मारलं. तू ऐकतच नव्हती. अभिने तिला गोलगोल फिरवलं. आता खाली उतरवा मला. ती हातपाय हलवायला लागली. अहं, असं कसं? मला नाही बोलल्याची शिक्षा मिळालीच पाहिजे ना? अभिने तिच्या मानेवर ओठ टेकवले. अभि, गुदगुल्या होतायत. ती हसली. आता नाही होणार. अभिने तिला मिठीत घेऊनच बाथरूमचा दरवाजा उघडला. नाही हां अभि, ही चीटिंग आहे. ही मुंबई नाहीये, भानावर या. शालिनीने त्याच्या छातीवर हात मारला. ह्यावर अभिने हू केअर्सवाले एक्सप्रेशन्स दिले आणि शॉवर सुरू केला. थंड पाणी अंगावर जाणवलं तसं ती शहारली. अभिचे हात तिच्या पूर्ण शरीरावर फिरत होते. हा स्पर्श खूप दिवसांनी अनुभवत होती ती. त्यामुळे तीसुद्धा वाहवत गेली. मानेवरच्या लाल डागांवर क्रीम लावत शालिनी रागातच त्याच्याकडे बघत होती. मुंबईला एकवेळ ठीक होतं, स्कार्फ घेता येत होता. पण आता इथे तर तिला साडीच घालावी लागणार होती. असं बघू नकोस, प्रेमात पडशील. परफ्यूम मारता मारता अभिने हसत तिच्याकडे बघितलं. तुमच्या तर. शालिनीने बाजूची उशी त्याच्यावर फेकली. अरे कूल डाऊन. त्याने हसत मागून तिच्या गळ्यात हात घातले. अशी फुगू नकोस, तू अजून क्यूट दिसतेस. तिचे गाल ओढत त्याने शालिनीला सरळ उभं केलं. आता हस की. अभिने हलकेच तिच्या ओठांवर स्मूच केलं. तू खरंच बोलणार नाहीये? मला आता मुंबईला जावं लागणार आहे. मीटिंग पेंडिंग आहेत. त्याचा चेहरा सिरियस झाला. मग मी? तिच्या डोळ्यात पाणी भरलं.
एवढ्या दिवसांनी तुला इथे तुझी एक फॅमिली मिळालीय, तू राहा ना. आणि नंतर सुकृतीचे दिवस पण करायचे आहेत ना? आणि इथे तर सगळी तुझ्या हक्काची माणसं आहेत. मी दोन तीन दिवसांनी येईल, पण सलग राहणं शक्य होणार नाही मला. अभि बोलला. हम्म, मॉम डॅड पण येतायत ना? शालिनी बोलली. हो, अभि म्हणाला. काळजी घ्या आणि मला पोहोचल्यावर कॉल करा. दिवसातून दोनदा तरी फोन आलाच पाहिजे. Lunch skip. ती बोलतच होती की अभिने तिचे ओठ बंद करून टाकले. तो दूर जाणार म्हटल्यावर तिला सुद्धा सहन होत नव्हतं. तीही प्रतिसाद द्यायला लागली. अभिने तिच्या कमरेवर घट्ट हात रोवत थोड्या वेळाने तिला कवटाळलं. मी सगळी काळजी घेईन, पण तूही स्वतःची काळजी घे. अभि बोलला. हो, I will miss you. तिने त्याच्या छातीवर मान घासली. अभिने डोक्यावर ओठ टेकवत तिला उभं केलं. जाऊया? तुम्ही व्हा पुढे, मी आलेच. तिने आरशात बघत पुन्हा एकदा क्रीम लावायला घेतली. अभि मोबाईल बघत रूम बाहेर पडला तसं तिने लागोपाठ मान वर केली. किती दिवस दूर राहता बघूया अभि. मी सुद्धा शालिनी आहे. नाही तुम्हाला उद्याच्या उद्या इथे बोलवलं तर बघा. तिच्या डोक्यातले किडे वळवळायला लागले होते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.